नमस्कार. भोर तालुक्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धरण ज्याला मानलं जातं, सगळ्यात मोठं धरण भोर तालुक्यातलं असं म्हटलं जातं, जे भाटघर जलाशय जे आहे त्या भाटघर जलाशयावरती आज आपण आहोत. जवळपास 100% हे धरण भरलेलं आहे. आपल्यासोबत अधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात की जलाशयासंदर्भात सध्या किती टक्के जलाशय भरलं आहे?
100% झालेले आता जलाशय.
100% झालंय. साधारणतः पाण्याचा विसर्ग किती पटीने चालू आहे?
आत्ता सध्या 5100ने चालू आहे.
5100. म्हणजे एकंदरीत किती दरवाजे उघडलेले आहेत किंवा भविष्यात काय प्लॅनिंग आहे?
5 दरवाजे आता सध्या इन्फ्लोच्या जसं व्यवहार केला त्या पद्धती याच्यावर उघडलेले आहेत. इन्फ्लो जसा आहे त्या पद्धतीने आम्ही ते मॅनेज करून उघडलेले आहेत.
उघडलेले. पाण्याचा जो प्रवाह येतोय किंवा पाण्याचा जो आतमध्ये साठा येतोय तो किती पटीने येतोय, काय येतोय?
नाही, जेव्हा आपण 2-2 3-3 तासांनी करून कलेक्ट करूनच मग ते आपण त्या पद्धतीने आपण दरवाजे सोडले.
त्या पद्धतीने सोडतोय. एकूण किती दरवाज्यांची संख्या आहे?
एकूण 81 दरवाजे आहेत, त्यातले 45 गेटे ऑटोमॅटिक आहेत आणि 36 गेटे नॉन ऑटोमॅटिक आहेत.
36 नॉन ऑटोमॅटिक आहे. साधारणतः या धरणाची कॅपॅसिटी किती आहे सगळीकडे?
23,775.
ओके, म्हणजे साधारणतः किती TMC होतं ते?
23.75 TMC.
23.75. लगेच आपण या ठिकाणी पाहू शकताय की मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्गही केला जातोय. म्हणजे पुढील गावं जी आहेत ती बऱ्यापैकी गावं जी आहेत ती या ठिकाणी सुखावलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथून पुढं पाण्याची जर संततधार पाऊस जर असा सुरू राहिला तर विसर्ग या ठिकाणी थोड्या प्रमाणात वाढवण्यात येईल असंही या ठिकाणी सांगण्यात येतं. मनपूर्वक धन्यवाद.